हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तुमच्यासाठी घेऊन आले मी आज गंगाफळच्या पुऱ्या. न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
आज करणार आहे काशीफळाच्या पुऱ्या मी. अशा प्रकारे काशीफळ चिरून घ्यायचं आहे आपल्याला, त्याचे बारीक बारीक खाप कापून घ्यायचे आहे, जेणेकरून सीताफळ छान शिजतं. अशा प्रकारे बाजून काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला खाप काढायची आहे सीताफळाची, सॉरी काशीफळाची. तुमच्याकडे काय म्हणता हे नक्की कमेंट करून सांगा. याला डांगर म्हणतं कोणी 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 त्याला काशीफळ म्हणतं. अशा प्रकारे काशीफळ चिरून घेतलेलं आहे. यासाठी लागणार आहे आपला हिरवी मिरची. काशीफळ चिरून घेतलेलं आहे. याच्यासाठी लागणार आहे हिरवी मिरची, जिरा आणि मोहरी. ते आता मी काढून घेते, तुम्हाला दाखवते. त्यासाठी लागणारं साहित्य दहा दहा बारा हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या. हे आता आपण मिक्सरवरून काढून घेऊया. अशा प्रकारे कढई ठेवूया. कढईत ठेवूया ते तेल गरम करायला. थोडंसं पाणी आपली कढई गरम करून घेऊया. कढईत घालून घेऊया तेल. जवळपास दोन उबळे आपल्याला तेल घालायचं. तेल भरपूर घालायचं आहे. तेल घालण्यामध्ये कंजूशी करायची नाही, कारण की काशीफळाची भाजी तेलाने छान होते आणि पुरी आपल्याला करायचं असलं थोडं तेल कमी घालू शकता. पण मला भाजीही करायची टिफिनमध्ये आणि पुऱ्याही करायची, त्याच्यामुळे मी तेल जास्तच घालणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात अगोदर जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. जिरं मोहरी छान तडतड झालेली आहे. त्याच्यात घालून घेऊया हिरवी मिरची. त्याच्यात घालून घ्यायची आहे हिरवी मिरची. त्याच्यात घालून घ्यायचं आपल्याला आता हळद आणि थोडासा महाराजा मसाला. मसाले मी कमीच घालणार, त्याच्या आपल्याला पुराच्या पुऱ्या करायच्या असल्यामुळे थोडा कमीच घालायचा आहे. आणि याच्यात घालून घेऊया आता काशीफळ बारीक चिरलेले.
कालून घेऊया याला काशीफळाला. स्किप न करता पूर्णपणे व्हिडिओ बघा. अशा प्रकारे मीठ वगैरे घालून घ्यायचं आपल्याला याच्यामध्ये. आता चवीनुसार मीठ वगैरे घालून घ्यायचं, छान पाणी घालून शिजू द्यायचं याला. अशा प्रकारे चवीनुसार मीठ घालून घेते त्याच्यामध्ये मी. नंतर घालायचं आपल्याला पाणी शिजण्यासाठी. अशा प्रकारे झाकण ठेवूया आता शिजण्यासाठी. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता छान भाजी आपली शिजू राहिली. अशा प्रकारे आपली भाजी भाजी शिजून तयार आहे. याच्यानंतर तुम्हाला मी आता पुऱ्या दाखवणार आहे. ही आहे आपली काशीफळाची भाजी उरलेली. टिफिनमध्ये जी दिली ती थोडीशी उरलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला आता घालून घ्यायचं आहे. सकाळी मी मुलांना गंगाफळाची भाजी केली होती, त्यात घालून घ्यायचे तीळ. आणि एक वाटी कणिक घालायची याच्यामध्ये. पहिलेच आपण मिरची पावडर वगैरे सगळं घातलेलं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी झाली ते. याच्यात घालणार आहे एक वाटी गव्हाचं पीठ. अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे आता भाजीला आणि गव्हाच्या पिठाला छानपैकी मळून घ्यायचं आहे. याच्या आपल्याला लाटायच्या आहे पुऱ्या. खूप छान पुऱ्या बनतात याच्या. एकदा नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे याचा डो झालेला आहे. याला आपण आता छान प्रकारे मळून घेऊया. एक ठिकाणी सगळीकडचं पुसून पासून घ्यायचं स्वच्छ आणि हा डो आपण मुरत ठेवूया आणि याच्या करायच्या आपल्याला पुऱ्या. तीळ पण घातलेले आहे आणि हा डो आपला तयार झालेला आहे. याला याच्या आपण पुऱ्या लाटून घ्यायच्या थोड्या वेळाने. अशा प्रकारे आपल्याला गोल गोल पुऱ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहे. गंगाफळाच्या भाजीपासून छान चविष्ट आणि स्वादिष्ट पुऱ्या बनतात.
अशा प्रकारे पूर्ण पोळ पुऱ्या आपण लाटून घेऊया. कलर पण छान येतो पुरीला. पूर्ण पो पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहे आहे कढईमध्ये ठेवणार आहोत आपण तेल गरम करण्यासाठी. पुऱ्या तळून घ्यायच्या आपल्याला. अशा प्रकारे अंदाजे आपल्याला थोडंसंच मी पुऱ्या करणार आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे. याला चांगलं छान गरम होऊ द्या. तेल तपलं का पाहून घेऊया. तेल आपलं तपलेलं आहे. अशा प्रकारे पुऱ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. मंद आचेवर खरपूस तपाय म्हणजे चांगलं ठेवायचे, तळायचे आहे, जेणेकरून त्या छान येतात, खरपूस येतात आणि खुसखुशीत येतात. अशा प्रकारे तळून तयार आहे आपली. दुसरी पुरी घालून घालून घेऊया आपण. एक एक दोन दोन आपल्याला तळून घ्यायचे आहे. या पुऱ्यासोबत कढी वगैरे खूप छान लागते. गंगाफळाच्या पुऱ्या आहे या, कोणी याला काशीफळ म्हणतं, कोणी गंगाफळ म्हणतं, कोणी डांगर म्हणतं. तुम्ही याला काय म्हणताय ना कमेंट करून नक्की सांगा. कशी वाटली रेसिपी हेही सांगा. खूप काही तेल टाकायचं काम नाही, अगदी थोडंसंच तेल टाकायचं आहे, कारण की तेलकट तेल असतं ते म्हणजे चांगलं नसतं खाणे, त्याच्यामुळे कढईमध्ये थोडंसंच तेल घालायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे काढून घेते मी आता या छानपैकी पुऱ्या. तुम्ही बघू शकता सुंदर कलर आलेला आहे पुऱ्याचा. आणि राहिलेल्या पुऱ्या आपण आता तळून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता पुऱ्या तळून तयार आहे. तुम्ही बघू शकता पुऱ्या तळून तयार आहे. कशा वाटल्या पुऱ्या नक्की कमेंट करून सांगा. कढी किंवा सोबत खायला खूप छान लागतात.